नमस्कार, मी रोहित बडवे, रोहित बडवे वेदवाणी या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. आजचा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे असं, या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीचं फल आपल्याला ऐकायचं आहे. येत्या मंगळवारी 14 जानेवारी 2025 रोजी जी मकर संक्रांत आहे हिचं फल काय, या संक्रांतीचा पुण्यकाल काय, या दिवसाचे कर्तव्य काय, त्यानंतर या संक्रांतीचा वाहनादी प्रकार काय, या सर्व प्रकारची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. आणि जास्तीत जास्त सर्व आपल्या लोकांपर्यंत हा चॅनल आणि हा व्हिडिओ पोहोचवा की जेणेकरून ही सर्व माहिती आपल्या सर्वांना ऐकायला मिळेल. धन्यवाद. चला तर मग आपण आता व्हिडिओ चालू करूया. येत्या मंगळवारी 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजून 55 मिनिटापासून ते दुपारी 4 वाजून 55 मिनिटांपर्यंत या संक्रांतीचा पुण्यकाल आहे. या दिवसाचे कर्तव्य काय? तिलमिश्रित उदकाने स्नान करावे, तिळाचे उटणे अंगास लावणे, तिल होम, तिल तर्पण, तिलभक्षण व तिलदान असा 6 प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होतो. शके 1946 पौष कृष्ण प्रतिपदा मंगळवार 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजून 55 मिनिटांनं सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. बालवकरणावर संक्रमण होत असल्यानं उक्त असलेले वाहनादी प्रकार याप्रमाणे. वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात गदा घेतलेली असून केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतले असून पायास भक्षण करत आहे. सर्प जातीचे असून भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारणाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकाळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. संक्रांतीच्या पर्वकालामध्ये स्त्रियांनी करायची दाने. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने करावीत. या पद्धतीनं या मकर संक्रांतीचा पुण्यकाल असणार आहे, संक्रांतीचं फल असणार आहे. पण जसं आपण नेहमी ऐकतो, दरवर्षी मकर संक्रांती संदर्भात दरवर्षी मकर संक्रांती संदर्भात ही संक्रांत अशुभ आहे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जातात व लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न केला जातो. अशा प्रकारच्या गोष्टींना कोणताही शास्त्रीय आधार नसतो, त्यामुळं त्या अफवांवर लोकांनी विश्वास ठेवू नये. परत एकदा मी सांगतो की मकर संक्रांतीचा जो पुण्यकाल आहे मंगळवार 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजून 55 मिनिटापासून ते दुपारी 4 वाजून 55 मिनिटापर्यंत आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेला ती पाहत आहे. या पद्धतीनं आपल्याला संक्रांत करायची. माझ्याकडनं रोहित बडवे वेदवाणी या यूट्यूब चॅनलकडनं तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल, ऑडिओ आवडला असेल तर नक्की ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.